आपण भाग 14मध्ये सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केलेलं किंवा घर सोडलेलं पाहिलं, राजवाडा सोडलेला पाहिला आणि सर्वांचा निरोप घेतला. आता भाग 15मध्ये आपण गृहत्याग केलेला, तिथून गेलेले काय घडलं पुढं ते आपण या भागामध्ये पाहणार आहेत. आणि मग सिद्धार्थ गौतम राजवाडा सोडून बाहेर निघाले, सर्वांचा निरोप घेतला आणि आता विधिवत प्रवर्ज घेण्यासाठी ते भारद्वाजाच्याकडे गेले आणि भारद्वाजाचा आश्रम हा कपिलवस्तू नगरातच होता. त्यानुसार तो सकाळी दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी उठला. त्याने आपल्या आवडत्या कथक घोड्यावर स्वार होऊन आपला सेवक छन्न याला सोबत आश्रमाकडे घेऊन प्रयाण केले. तो जसा आश्रमाजवळ आला तसा स्त्री पुरुष यांचा मोठा समुदाय आश्रमाच्या जवळपास स्वागतासाठी उभा होता. सर्व राजधानीत झालं की बाबा आता भारद्वाजाकडे सिद्धार्थ गौतम प्रवर्ज घेण्यासाठी, विधिवत प्रवर्ज घेण्यासाठी येत आहेत. त्यासाठी जनसमुदाय जमलेला. सर्व जसं काही एखाद्या नववधूवराचं स्वागत करायचं आहे अशा प्रकारे लोक तिथं सज्ज झालेले, स्वागतासाठी उभं राहिलेले. आणि तेव्हा हा सिद्धार्थ त्या जनसमुदायासमोर पोहोचला. त्याला आश्चर्य वाटलं, हे काय, किती लोक माझ्या स्वागताला इथं आलेत. न उमलल्या कमलासमान दोन्ही कर जोडून समुदायाने त्याच्या स्वागताचे आपले स्वागताचे कर्तव्य पार पाडले. सर्वांनी नम्रपणे सिद्धार्थाचे स्वागत केले. चौबाजूनं समुदाय उभा राहिलेला, हृदय भावनांनी उचळंबून आलेले. एवढा राजपुत्र आज एक शांतता प्रस्तावित होण्यासाठी हा आपला राज त्याग करत आहे हे लोकांना पाहिले आणि आपल्या दिव्य लक्षणाने युक्त आणि जन्मजात अलंकाराने अलंकृत असलेले त्या युवतींना तो कामदेवताचे प्रतिरूपच वाटला. काही ना तर सिद्धार्थाचे राजबिंडे रूप आणि आपल्या अमृतमय किरणांची वर्षा करत जसा काही चंद्रमाच पृथ्वीवर अवतरलेला आहे असं सिद्धार्थची प्रतिमा आकर्षक सगळ्यांना वाटू लागली. काही सौंदर्याने ललना म्हणजे काही स्त्रिया ललना ह्या सौंदर्याने वशीभूत होऊन अशा आविर्भावात उभा होत्या की त्याला आपल्या आत सामावून घ्यावे. त्या एक दुसरीकडे कटाक्ष टाकून दीर्घ श्वास सोडत होता. किती त्यागी हा सिद्धार्थ असावा याचं त्यांनासुद्धा आश्चर्य वाटलं. आणि अशा जनसमुदायामध्ये दीर्घ श्वास टाकून हे नेत्रदीपक सोहळा पाहून, जनसमुदाय पाहून सिद्धार्थाला आश्चर्य वाटलं आणि त्याच्यातून त्यानं मार्ग काढला. सिद्धोधन आणि प्रजापतीची त्याच्या प्रवर्ज प्रसंगी उपस्थिती सिद्धार्थाला आवडली नाही, कारण ही प्रवर्ज भारद्वाजाकडे घेताना सिद्धोधन राजा आणि प्रजापती हजर होते. हे काही गौतमाला आवडलं नाही. का आवडलं नाही? तर त्यांना दुःख सहन होणार नाही म्हणून त्याला आवडत नव्हतं. आणि मग त्यांनी तरी मग त्या आश्रम परिसरामध्ये जनसमुदायामध्ये त्याने आपल्या मातापित्याचे दर्शन घेतले. त्यांना विनंती केली. ते दुःख भावनेने इतके व्याकुळ झालेले होते, त्यांच्या मुखातून शब्द फुटत नव्हता, विलापाने विलापच करीत होते. त्यांना आपल्या आपल्या हृदयाशी घट्ट आलिंगन दिले आणि त्याच्यावर अश्रूंचा अभिषेक केला. कुणी? सिद्धोधन राजा आणि महाप्रजापती. छन्नाने कथकाला आश्रम परिसरातील एका वृक्षाला बांधली होती आणि तो उभा राहिला. सिद्धोधनाने प्रजापती यांच्या अश्रुपूर्ण मुद्रा पाहून त्यालाही आपल्या भावना आवरणे कठीण झाले होते. तो विलाप करू लागला. आणि इतक्या महत् प्रयासाने अशा प्रसंगी सिद्धार्थाने आपल्या मातापित्याच्या प्रेमपाशातून मुक्तता केली. तो छन्न ज्या ठिकाणी उभा होता तिथे गेला आणि आपले अलंकार आणि ते वस्त्र प्रावरणे म्हणजे विभूषित जे काही वस्त्र अंगावर होते, अलंकार होते, ते छन्नाला सांगितले, हे परत घेऊन जा. आणि त्यानंतर सिद्धार्थाने तिथं मुंडन केले. प्रवर्जकरिता आवश्यक अशी वस्त्रे आणि भिक्षापात्र त्याचा चुलत भाऊ महानाम याने सिद्धार्थाला प्रदान केली. सिद्धार्थाने ती धारण केली. अशा प्रकारे स्वतःला परिव्राजकाच्या जीवनात सिद्ध केल्यानंतर तो भारद्वाजाकडे गेला. भारद्वाज गेला आणि त्याने विधिवत प्रवर्जित करावे अशी विनंती केली. भारद्वाजाने आपल्या शिष्यासहित प्रवर्जकरिता आवश्यक तो विधी पार पाडला आणि सिद्धार्थ गौतम विधिवत परिव्राजक झाल्याचे घोषित केले.
आणि मग हे सगळं काही झालं असताना आश्रमात एकत्रित झालेला जनसमुदाय फार मोठा होता हा सोहळा पाहण्यासाठी. आणि कारण गौतमाच्या प्रव्रजेला निमित्त ठरलेली परिस्थितीच असामान्य होती. कारण एवढा त्याग करणारा हा सिद्धार्थ हा सर्व त्या राजधानीमध्ये एक आश्चर्याची बाब होती, दुःखाची बाब होती. राजपुत्राने आश्रमाबाहेर पाऊल ठेवलं तसा जनसमुदाय त्याचा अनुगामी झाला. अनुगामी झाला म्हणजे काय, जसं त्या आश्रमातून परिव्रजक घेऊन सिद्धार्थ पुढं चालू लागला, जाऊ लागला, तसतस ही जनता, हा जनसमुदाय त्याच्या मागं येऊ लागला. आणि तो अनोमा नदीच्या दिशेने सिद्धार्थाची वाट चालू होती आणि हा जनसमुदाय त्याच्या मागं मागं जात होता. हे पाहून जाता जाता सिद्धार्थाने पाठीमागे वळून पाहिले, त्यावेळेला हा जनसमुदाय त्याच्या मागे येत आहे हे त्यांनी पाहिलं आणि मग त्याने थांबला आणि परत वळून त्या म्हणाला, बंधू आणि भगिनीनो, आता माझे मागं फिरून किंवा माझ्या मागं येऊन काही लाभ होणार नाही आणि तुम्ही कृपा करून परत जावा आणि तुम्ही परत गेलेलंच योग्य होईल, अशी त्यांनी ह्या जनसमुदायाला प्रार्थना केली. आणि त्याच्यानंतर सिद्धोधनी आणि महामाया हे महाप्रजापती, सिद्धोधनी महाप्रजापती म्हणजे हे माता पिता आपण आपल्या राजवाड्याकडे परत आले. गौतमाला सिद्धार्थाने त्यागलेले अलंकार वस्त्र पाहणेही दुष्कर झाले. वाईट वाटतं ना, आज राजकुमार आपले वस्त्र आणि अलंकार काढून ठेवतो आणि तिने दिलेला पद्मसरोवरात विसर्जित केले. सिद्धार्थ गौतमाने प्रव्रज्या ग्रहण केले तेव्हा तो फक्त 29 वर्षाचा होता. सिद्धार्थाचे वय त्यावेळेला किती होते? 29 वर्षाचे. लोकांनी त्याची प्रशंसा केली, त्याच्याविषयी हळहळ व्यक्त केली. लोक म्हणत, तो शाक्य पहा, तो श्रेष्ठ कुलोत्पन्न आणि श्रेष्ठ मातापित्यांचा पुत्र, तो धन्य धन्य संपन्न आहे, तो ऐन यौवनाच्या भरात आहे, तो शील, सौंदर्य आणि बुद्धिमत्ता याच्या मूर्तिमंत आदर्श आहे. हा सिद्धार्थ तो वैभवात वाढलेला आहे आणि त्यांनी पृथ्वी तलावर शांतता नांदावी, ह्या जगामध्ये या पृथ्वी तलावर शांतता नांदावी मानवाच्या कल्याणासाठी आपल्या बांधवाशी संघर्ष केला. आणि तो पहा, बहुमतापुढे समर्पणाऐवजी स्वइच्छेने दंड भोगण्याची सिद्धता त्यानं सिद्ध केले. हा दंड म्हणजे वैभवातून दारिद्र्याकडे पदार्पण आणि सुखसंपत्तीऐवजी भिक्षेवर जीवन यापन, ग्रस्ताऐवजी गृहविहीन अवस्था, अशा प्रकारची काळजी घेणारे कोणीही नाही असा तो एकटाच निघाला. या जगात असे काही नाही तो आपले म्हणू शकेल असा एवढा मोठा त्याग सिद्धार्थाने केला असं त्या जनसमुदायाला सुद्धा वाटलं. त्याची कृती म्हणजे स्वइच्छेनं महात्तम त्याग होय. सिद्धार्थ गौतमाचं ही कृती म्हणजे महान त्यागाची हो. त्याची कृती ही शौर्य आणि धैर्याचे प्रतीक होते. तो कुठेही हारला नाही. त्याचं शौर्य त्यानं दाखवलं आणि धैर्यही दाखवलं. त्याला जगाच्या इतिहासात तोड नाही, म्हणून शाक्यमुनी किंवा शाक्यसिंह ह्या संज्ञेस तो पात्र आहे. आणि मग लोक त्यांना शाक्यमुनी किंवा शाक्यसिंह म्हणू लागले. आणि शाक्यकुमारी कृशागौतमीचे शब्द खरे ठरले आहेत. सिद्धार्थाच्या संदर्भात ती म्हणते, खरंच धन्य ती माता, धन्य तो पिता, ज्याच्या पोटी असा पुत्र जन्माला आला, खरेच ते धन्य भार्या आणि जिला असा पती लाभला, असं ती म्हणते. आणि त्यावेळेला सिद्धार्थ आपला मार्गस्थ होतो. आज इथं थांबूया. आता पुढचा 16 भागामध्ये काय होईल ते पाहू. राजपुत्र आणि त्याचा सेवक जे आहे त्याच्यातला संवाद पुढील भागात येणार आहे. आपण निश्चित पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. नमो बुद्धाय.